संतोष अण्णा, दरवेळेस तुम्ही मोठ्या उत्साहात आमच्यासोबत ईद साजरी करत होतात आणि तुम्ही यावर्षी हॉलमध्ये मोठी ईद साजरी करायची इच्छा देखील व्यक्त केली होती. दुर्दैवानं आज तुम्ही आमच्यात नाहीत, याचं आम्हाला फार दुःख आहे. म्हणून तुमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी ईद न साजरी करण्याचा निर्णय घेतलाय. हे शब्द आहेत मस्साजोगमधील दुःखांकित समस्त मुस्लिम बांधवांचे. देशासह राज्यभरात रमजान ईदचा उत्साह असताना सरपंच संतोष देशमुख यांच्या मस्साजोग गावात मुस्लिम बांधवांनी ईद साजरी न करण्याचा निर्णय घेतला. गावासाठी लढणारे, गावच्या भल्यासाठी निर्णय घेणारे, कधीही जात धर्म न पाहता सगळ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवणारे संतोष अण्णा आज आपल्यात नाहीत. पुढच्या वेळी दणक्यात ईद साजरी करू अण्णा म्हणालेले, असं सांगत मुस्लिम बांधव धनंजय देशमुखांसमोर ढसाढसा रडले. प्रत्येक रमजान ईदला सरपंच या नात्याने संतोष देशमुख प्रत्येक मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन त्यांना शुभेच्छा द्यायचे, त्यांच्यासोबत अल्पोपहार करायचे. परंतु यंदा सरपंच हयात नसल्याने त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी रमजान दिनी मुस्लिम बांधवांच्या भेटी घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. परस्पर सद्भावना आणि प्रेम वाढवण्याचा दिवस म्हणजे पवित्र रमजान ईद. रमजानचा पवित्र महिना आणि त्यानंतर येणारा ईदचा सण सर्वत्रच मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. परंतु यावेळी मस्साजोग गावाने सरपंच देशमुखांच्या निर्घृण हत्येनंतर एकही सण साजरा केला नाहीये. यावर्षी मुस्लिम बांधवही ईदचा उत्साह बाजूला ठेवून देशमुख परिवाराच्या दुःखात सहभागी झाले. सोबतच मुस्लिम समाज बांधवांनी देशमुख कुटुंबियांना भेट देऊन सांत्वनही केलं. संपूर्ण जगभरात ईद मोठ्या उत्साहाने साजरी झाली, पण मस्साजोगकरांनी मात्र ईद साजरी न करण्याचा निर्णय घेत देशमुख कुटुंबियांना मोठा आधार दिला. हा असा क्षण येईल हे कुणाला ठाऊक होतं? आणि आजच्या द्वेषाच्या राजकारणात हिंदू मुस्लिम एकतेसाठी आणखी कुठलं मोठं उदाहरण हवंय?